उपयोग उपयोग नाही. काय झाली वाढू झालं, शेकायचं चाललंय, गार लागते होय मामाचे.
हा, फोन पिन आलता का नानाचा? हम्म, जायचंय.
मावशीचा फोन आलाय सकाळ सकाळ, गार लागतंय, थंडी सुटली, आता आंघोळ करायची मस्त मधी.
हा, काय म्हणतोय? ये म्हणतोय काय?
झाली आंघोळ बिंघोळ एकदम मस्त मधी. आणि हाय सगळ्यांचा सपोर्ट भरपूर आहे, टेन्शन नाही, एकदम निवांत आहे, वातावरण एकदम मस्त झालंय. आणि या सकाळ सकाळ चहा प्यायला शिजलं वय वांग,
हा, तीच आहे का घरातून?
शिजाय घातलं, लयच वास सोडलाय गाड्या वांग्याचा.
हा.
मग काय
हा, कुठलं?
त्याच्या थोडाच आहे बस का.
थोडाच दे, मी काय लय मागितलाय होय मामाचे, थोडाच दे म्हणाव
मग काय,
दे. ओकेच.
तो कधी म्हणतो का द्या मला चॅट द्या.
हा पोरं बी गेली सहलीला, सगळं ओके. आणि मी जाणार आहे मामाच्या आईला घालवायला. आता सगळी म्हणते आजी म्हणत जा की, पण ती आजी कस तरी वाटतंय.
नाही, आजीच म्हणा.
अगं आजी म्हणजे ते लय उगरीट वाटतंय.
काय द्यावा, बाकीचे म्हणतात ते उघडीत वाटत आहे, म्हणतात का?
तसं नाही, मामा मामाची आई, आई कसं भारी वाटतंय ना, आजीपेक्षा आई भारी वाटतंय.
हा, आणि पहिलं <clears throat> रिवाजच तसा होता, मामाची आईच म्हणायची.
मामाची आई, पप्पाची आई अशी म्हणायची ना,
आम्ही मी पण आम्ही पण म्हणायचो मामाच्या आईचं.
बापूंची आई असं म्हातारी आईला.
तुम्ही म्हाताऱ्या म्हणायचा, बापूंच्या आई म्हण.
हा की म्हातारी आई अशी सवय लागली, पण बापूंची आई, पप्पाची आई म्हणजे ती कोणाची आई असं.
हो ना, बरं झालं तुम्ही एवढं सांगितलं नाही तर.
मामाची आई म्हणायला भारी वाटतं. आणि त्या आजी म्हणल्या होय मामाची आई लय उगरीट वाटते मला कमी.
आणि नानाची पोरं बी म्हणतात मामाची आई, रामाची पोरं म्हणतात मामाची आई तुमच्या नादानी.
होय का?
सगळ्यात मूळ पाणी मनीषा या मामाची आई म्हणायला.
हा
त्याच्या माग तू, तुझ्या माग संध्या, संध्याच्या माग पप्या, दत्ता, चकुली आणि त्याच्या माग भैया,
हा हा सगळी म्हणजे मामाची ह्यांची पोरं सुद्धा आजी नाही, बाबाची आईच वाटते.
दीदी, भैया, हर्षद, सगळ्याचीच मामाची.
हा हा
कोणी तिला आजी म्हणत नाही, लेकाची नाही ती, लेकीची नाही ती.
आणि मामाची आईच भारी वाटत आहे का नाही का मामाची आई?
सवय लागली ना.
हा गाडी लावली चार्जिंगला. आणि ते माणसानं मोठी गाडी कुठे गेली? मोठी गाडी ती दादा गेलाय गोव्याला फिरायला, दीपकचा भाऊ. ते आता काही येत नाही दोन तीन दिवस अजून, त्याच्यामुळे मोठी गाडी काय आमच्याकडे नाही आता. संध्याचं काय चाललंय तुम्हाला शॉर्टकट मध्ये धावतो. का संध्या बंगल्या पुढे ही शोभतय का?
नाही सोबत काय करतो.
हे आतमध्ये लावून गी नुसतंच फर्निचर आणले कावा मग?
अरे घेतो की लावून, त्याला लावायचं एवढं सोपं कर दादा. हा तुझं लय अडचण आहे, त्याला मिस्त्री बघायचा.
अरे काय अडचण आहे? आणि कुठे गेले ना, आणि का नाही गेली सहलीला?
तू म्हणला पैसे देतो, पैसे दिले नाही तो.
पैसे ते म्हणले पप्पा खावायच्यात, पप तिथं पैसे भरले होते.
मी खवायलोच नाही तिला तो.
सरांना म्हणलं हे करा, सरांना म्हणलं पोरांना खर्चाय द्या.
तिला नव्हतं जायचं, नको म्हणलं.
तू काय म्हणली?
तिला नको मग
तुला काल बी काय म्हणलो दुपारी? नाही मला नाही जायचं, मला नाही जायचं. आणि ते पैसे भरलेलेच काय?
कुठे बोलले? नव्हतं भरलं.
पवार सरांना मी दिल त्याला का पैसे? फोन लावून विचार.
तिला नव्हतं जायचं, नको म्हणती ती.
नको म्हणते, लय अपदा होते.
अरे कशाची अपदाय?
सगळ्याच गोष्टीची अपदा.
अरे काय नाटक लावले लागा.
मला गाडी दिली नाही, फिरायला जायचं होतं दोन चार दिवस.
म्हणजे की तुलाच गाडी आता महिनाभर,
का बस तुलाच गाडी, तुलाच गाडी. मला
दीड महिना तुझ्याकडेच, काय बी कर.
क- परवा दिवसपासून गाडी मागतो, मला गाडी सुद्धा द्यायना मोठी.
कशाला?
मला फिरायला जायचं होतं गोव्याला.
कुठं? मग जा की.
अं, गाडी नाही कसं जाऊ?
ते दादे घेऊन गेले. आता आम्ही कुंभमेळ्याला जाताना तुझ्याकडे देऊन जातो, काय बी करते बस. का तुझ्या नाव करून जाऊ?
हा, हे हे, घराचं कलरच काम होईल.
दहा वाजून गेल्यात. स्वयंपाक बिपाक झालाय वाटतं सगळा. हे काय चाललंय आई?
अरे गहू कुपांचे
मग काय वाळाय घातलं होतं?
वाळा घातलं तर त्याला मुंग्याच झाले, ते तसल्या लाल मुंग्या लय चावते त्या.
पंच गहू कोणा कोणाला मिळतात?
तिच्या मनाला मी
गहू नाही ते एवढं बरं आहेत, पण नसले पेक्षा चांगले.
चांगलं गहू आहे तर.
बरं चला जेवायला.
काय हो?
लयच महत्वाचं चाललंय रे जेवायला.
जेवायचंय, चला.
काय करते काय ना ते मोबाईलला?
मला अजून मोटर चालू करायची.
जेवायचं नाही रे.
जेवायचंय की.
कधी मग? यंदा बारा चाळीस झाले म्हणायचं, बारा जवळजवळ एकोणचाळीस. निघालोय आता मामाच्या याला घालवायला. शर्ट बिर्ट बदलला मस्त मध्ये. आणि काय आता पोरं गेली शाळेत ती सहलीला, आणि निवांत एकटीच. जा म्हणलं होतं तर माझ्या उलट्या होत्या आणि माझं फलानं होतंय आणि माझं अमकं होतंय. होय चला का काय झालं डॉनला?
कोणच्या?
चला की उरकलं का मामाच्या आईला?
हा, चहा प्यायला वाढू बसलोय आम्ही.
हा मामाच्या आईला परत चहा प्यायचा आहे का मामाच्या आई?
नको म्हणलं होतं पण
पण असू दे, मामाच्या आईला चहा आवडतो जास्त.
कवर पेटू मग.
ती अश्विनी.
बया कवर प्यायचं ते.
हम्म
तू यायना म्हणून वाढून बसलो मग.
हम्म मी गेलतो तिथं पाठीमाग. बरं पिऊन दे मामाच्या आईला चहा पिते तर लगेच निघायचंच लगेच आता सपकिरणीच डायरेक्ट आता इथनं राशीन भिगवण जाता तुम्हाला भीमा नदी एक धावतो.
कवा आणली? ते हे होत वल
होय रेश्मा?
दाखवा ना.
हा
होत की वल.
किलोमीटर बघा किती आहे. हवा कमी होत वाटत होती गाडीत, हवा भरली होय मामाची. ही पुणे सोलापूर हवे. आता इकडून आपल्याला टर्न मारून भीमा नदी डायरेक्ट खेड राशीन. भीमा नदी उचनी.
बघा किती पाणी. थांबलो इथं मध्येच, बोर घेतली पोरांना खायला. हम्म. चल मामा पोचलोय. अयो मामाच्या घरी बाया, आमच्या मामाच्या पो द्या असं ते.
बस इथं.
काय म्हणता मामी मग? लय उशीर केला जेवाय.
काय अहो, असं सदरण हे घातलेलं आणि कशाला हेडीव काढताय?
आ- मला तेच आवडतं रेडी आहे. तुम्ही काय म्हणता? काय सकाळी का काल का तू कल्ली तिकडेच जात.
आपण काय काय आहे?
काय रे म्हणतोय बाबा?
उपास आहे?
हा
नाही.
काय खातोय? बोर. बर जेव जेव जेव. कोण आहे कोण आहे आतमध्ये?
हर्षदा इथं.
हा असं नाही मामी, रानातली माणसं अशीच असते ती शर्ट
आलोय रानात खुरपून, काय करता?
असू द्या. आला का यो काय मस्त वास सोडलाय बाबा रे. अरे वर तरी मोठी काढा वर तरी. कशी लाजते दीदी बारके पोरागत बाबा. अवघड आहे. हा हा चांगली पळती. अण्णा झाली का झोप? झाली झाली झाली. हा बरं आहे मग. आज ना अण्णाचं बघा कसं आहे, निवांत बसतो की. आज घरी मामाची आई म्हणली चल घालवायला, म्हणलं चल मामाच्या येतो म्हणलं. असं झालं, आलो मामाच्या आईला घालवायला. बाहेर आलतो, सांगतो की दोस्तांना रामपूर वरून फोन आलता म्हणून.
म्हणून
हा हा सांगतो सांगतो सगळ्यांना सांगतो.
अण्णाला पण सांगा.
हो हो सांगतो की.
हा.
चालतंय, बघू रामपूरला आलो कधी तर फोन करीन.
हो हो बंधुराजाला पण सांगा विचारलं म्हणून.
बर बर सांगतो की, कोकणातनं फोन आलता म्हणतो.
हा. आई बाबा आई बाबा बरे आहेत ना?
बरेच बरेच सगळी बरी ती.
हा हा. चालेल चालेल.
बर बर चालतंय चालतंय. कसली गोळी आहे?
अंग दुखीची डोळ्याला वेल्डिंग
अंगठी अरे बस की, एवढं काय लाजतोय म्हण. कमालच झाली गाड्या. मग बघू अण्णा कसली गोळी खाताय. अण्णा अंगदुखीची होई. बर बर आमचा अण्णा आहे ते.
वेल्डिंग लागलेलं आहे.
हम्म.
डोळे बघा कसलं झालं.
चष्मा घालत जा.
अहो चष्मा घातला की तरी लागली.
कुठनं?
त्यांच्या घरी सोडून.
बरी. चिचा कसा लाज कसा अरे तुला एक किलोमीटर कॅप्चर होशील तो हायाचा दिस.
तर दोन मिनिटं इकडे तोंड, तू फक्त बघ एक मिनिट, एक मिनिट लघु लाजू लागता आता कमाल झाली इकडे. हे जर लगीन करायचंय मित्रांनो, हे जर लगीन करायचंय.
हा
बघा हाय का पोरगी एखादी कसा लाजतो या.
चला.
ही देवळाचं काम चाललंय, काळूबाईची देवळ. सूर्य बघा नेमका कसा आलाय. काळूबाईचं देवाळ बांधायला चाललंय. मामाच्या आईला आमच्या काळूबाई देवी प्रसन्न झाली ना मित्रांनो, त्याच्यामुळं काम चाललेलं दिसतंय. हा कुठे अजून देवाला ते नाही की अजून.
हम्म. नाही आता स्लॅब टाकून
आता स्लॅब टाकलं म्हणलं अजून हळूहळू करायचं. आता मग दरवर्षी मामाच्या हायगाड्या जत्रा हा मटण असते की, पण आता देवा आहे म्हणलं आता यायला मुडी येईल जरा थोडा.
कवा नसती दरवर्षी असते.
पासून कळलं एक आपलं बरं आहे मस्त. आता नाना मामा काय घरी नाही तर तर राम मामाच्यात जातो आणि तिथनं डायरेक्ट सटाकतो.
का रे राशी
इकडे या तिथनं टाकतो म्हणा, तुम्ही चलत जावा,
नाही न शांत बस पिल्या नाही
या की जाऊन तिकडून.
तुम्ही जाऊन या इकडून.
जातो की आता डायरेक्ट जायचं.
हम्म, डायरेक्ट जायचं या.
मामा बी घरी नाही त्याच्यामुळं.
नस ना मामा, मग काय आम्ही नाही का काय? हा हा हाव
नाही नाही तिकडं बी म्हण आमच्या मामी त्या.
शर्ट ते काढला ना.
अहो असं दे रेशमा बी आमची घाल. आता शेतकरी मित्रमैत्रिणींनो तुम्ही सांगा, मामी म्हणते शर्ट कांदा कोरपत होती, नेमकी जेवायला घरी आलती, नेमकी गावली, असा मॅटर झालाय.
हम्म,
असू द्या
असू द्या असू द्या आता काय.
काय नको चिकन हिन काय आता खायला काय.
मटण आणतो, मटण आणतो म्हणलं.
चल काय नको, जातात मामाची गाडी घेऊन जातो.
नाही.
वाढ झालं इथं तुमच्या इथं चहा पाणी झालं की सगळं.
कुठं झालं चहा पाणी? आम्हीच नाही घरी, कसं चहा पाणी झालं.
बघा मामी थांबा, तसंच निघालो होतो, मामाला फोन केला, मामा गेले तर राशीनला, नेमक्या मामी आल्या ते त्या.
हा, मी गेलती बांगड्या भरायला, ते काय तिकडं
हम्म टका बांगड्या आहेत त्याच्यात.
बांगड्या आणि भरायला गेलती लग्नाच्या, लग्न होते एक ठिकाण हा हो झालं.
असं आहे का? झाले का भरून? बर बर नको चहा, आव चहा घेतलाय मामी, नाही काय गरज चहाची,
या की चला चहा पाणी आता गव्हा आलं नाही तर आधी तर चला चला लगेच लगेच करते चला. हा नाही काय गरज.
थोडाच करा चहा मामी.
लय थोडा करू, लय थोडा घ्यायचा.
काय आहे मामींच्या फ्रीज मध्ये काय आहे?
काय
काय
आलंय बरंच काय काय आहे हा तीन तीन काय इन्व्हर्टर चहा मांडलाय बाबा.
काहीच नाही आलं. टमाटी टमाटी ती हा
बरं जाऊ का मामी?
हो का चालले लगेच निघाले तर.
मामांना सांगा चहा पिलो म्हणाव.
बर बर.
धपाट्याचं पीठ
अगं काय बी देते का काय?
हो, मी ते धान ए पोरा,
नग नग
तसंच बांधून ठेवलंय ती.
नको थांब.
कशाला पीठ
अरे मी दळून ठेवलेलं म्हणे.
कुणाच? अगं राहू दे मामाच्या ये. चला आता नॉनस्टॉप घरी निघाले. इकडे आले भिगवण. या साईडला पाणी बघू शकताय तुम्ही, सर पाणीच पाणी. ह्या साईडला इथं मासं विकायला थांबले ते. ती कसलं इथं जिलापी कशी किलो या?
शंभर.
शंभर रुपये किलो आहे का?
हा, कमी करू तुला.
बर, शंभर रुपये किलो आहे का मित्रांनो?
कमी करू.
जिथं इथं एवढंच राहिलं होय.
नऊ. हा, जिथे नव्वद लावू. आहेत ना खाली, आहेत काय?
बर बर बर, असं नाही. जिथं इथं हा का, जिथं इथं मासं जिथं आहेत सगळ्यात महत्वाचं. तुमचं कसं किलो? शंभर. शंभरच. कोणाकडे बी घ्या. हं?
हा.
तुमच्याकडे तर एकच राहिला.
एक बी नाही शिकत राहिलं ते आणते तेव्हा ते मोर बघा ना तिकडे ते.
<laughs> असं आहे का? नाही नाही, असं नाही, मी विचारतोय हो, असं नाही.
तिकडे बघ.
आईला सगळं सामानच मास सगळ्यांचा.
देशनीच आहे तर चिलाप्याच आहे तर.
हम्म, कधी काढलं होतं ही?
आता मग कशा आणल्या.
मग कशी काढलं होतं काय?
हम्म.
बर, शंभर रुपयेच किलो. बघा मित्रांनो, भिगवणला मास आहेत ना, शंभर रुपयेच किलो इथं फक्त. थांबलो होतो, म्हणलं चला मास कसं इथं इचरावतं, कसं चाललंय मशीनचं पवायचं कार्यक्रम. चांगल्या मजाला आल्या ताई त्यांना. हा, ही नदी आहे, भीमा नदी म्हणतात याला. पुण्याहून येते जाऊन मोठा तिकडून अशीच. आणि हे अरे आता मध्येच पुलावर थांबलोय मित्रांनो. आणि तुम्हाला थोडक्यात आहे ना मी समजून सांगतो. इकडून रोड राशीनवरून येतो, इकडून दौंडवरून नदी येते म्हणायचं पुण्याहून भीमा नदी, आणि इकडे भिगवणला रोड जातोय. आणि इकडून ही नदी अशीच उजनी इंदापूरला जाते. असा विषय. थांबलो होतो, म्हणलं चला फोटो वगैरे काढाव. निघू आलो घरी. घरी होती की नाना मामा तेवढं नव्हतं, राम मामा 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 नव्हतं, माम्या गावल्या. इथं कसं चाललंय ह्यांचं ह्यांचं
काय चाललंय आमचं? लय राडा झालता.
अहो घरात कसं चका चका कर.
लय बाबा.
काय चकाचका केलं, कमन घासले भांडी.
सकरात नाही राहिली.
हा
संक्रांतीला
सक्रातीमुळे होय
असं की बाबा निर्माण.
लय लय घाण झालती उंदरामुळं भांडी.
असं
ती पिंजरा आणल्यात भाऊजींनी दोन, मांडा की कुठं कुठं मांडायचं ते.
मांडायचं तिथंच मांडायचं, त्याच गोष्ट खाया टाकलं की
आता गेलं सगळं.
बरं, दो दो ह्यांचं चाललंय फारशा हे नाही ना तुला.
घसरतंय बरं का ह्याच्यावरून.
हो दमलू गाडीवर लय प्रवास झाला. माणसाल काय नेमता आहेत करते, पण खूपच दिवसात ना जायचं पन्नास किलोमीटर आणि यायचं पन्नास किलोमीटर, शंभर किलोमीटर गाडीवर जाऊन आलोय जवळपास. लय फुफुटा गेला तोंडावर, कपडे तर काय फुफुटे जाम झाले, फुफुटा खेकाना ट्रॅक्टर ही नको नको झाले. मोठ्या गाडीत बरं वाटायचं. पहिल्यांदाच गेलो असेल एवढा गाडी आणल्यापासून मोठी इतक्या लांब टू व्हीलरवर. असं नाही म्हणलं लय दिवसात ना, पण डोळ्याला लय डोळ्यात गेलो.
तुम्ही म्हणसाल काय आता अंधार पडलाय. हा आता अंधार पडलाय काय एवढं काय झालं कपाळाला हात?
अहो तुम्ही गेल्या वेळेस पण तुम्ही दहा हजार ह्याच्यामुळे खर्च केलता. मला नाही ना तशी हाय होत जोडून दिलं.
अगो गुजू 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 त्यात किड. थांब शांत बस दोन मिनिटं होला.
अहो, कसं करून ठेवलं या सारच वाटलं करून ठेवलं आता तर.
अगं वाट नाही काहीच नाही त्याच्यात, किड सगळी गावली. थांबा धावतो तुम्हाला. ही काय झालं बघा, ही बारीक बारीक किड दिसतेत का हे सारं किडांचा ढिगोरच. ही टीव्ही काही चलत नव्हता, मग ही टीव्ही अक्काच खोललाय मी हो का. ही टीव्हीचं सगळं काढलंय डिस्प्लेच्या आतमध्ये ह्याच्यात ही या ही हो का, ही फ्रेम ही फ्रेम टीव्हीचं. थांब सगळा टीव्हीच खोललाय दोन मिनिटं.
बर
कसं कसं आहे दादू? अरे हो लांबला का तू? काय त्याच्यात अवघड आहे, माणसांनी तयार केले.
तुम्ही फक्त बर तुम्ही जोडूच नका, मग तुम्हाला धावती काय येते.
अरे बाबा हा का आता ही टीव्ही ही मागणं ही असा एल सी डी होता. इतकी जी किड ना पावशेरीची किडच गावली असती. जोडलंय बरं का, पण पहिलं होतं तसंच आहे. आता समजा जोडलंय, किड काढली त्यातली पण नाही बिघडलायच. मग जोडलं सगळं खोडलं सगळं किड काढली, म्हणलं किडांमुळं काय झालंय का काय. ते नसतंय काय टीव्हीत, हे काहीच विशेष नाही. काय तुम्हाला सांगायचंय असं काही विशेष नाही. इथंच काहीतरी मॅटर झालेलं आहे पहिलं. चला नाच हम्म चललं तर चाललं, पण चिरलं, संपलं विषय. चिरलंय आता. हेच नाही पहिली चिर होती, आता हे अशी तडा गेला त्याच्या आतला डिस्प्ले गेला म्हणजे ती चालायचंच बंद झालं ना. मॅटर हा झाला. हम्म जास्त इकडे चिरलं, बाद झालं. द्यायचे सोडून त्याचा डिस्प्लेच गेलाय. मग किड काढली, काही केलं पण काही उपयोग नाही, उपयोग नाही. बंद बंद केलं काय किती हल्लं काय ते बाद झालंय. ते एक टी व्ही हिथं एक टी व्ही ते कोपऱ्यात ठेवलाय, तिथे एक टी व्ही. काय सारं इलेक्ट्रिक सामान झाले बाबा, नको नको झाले. आता जेवून घेऊ, बायको परत वैतागल.
खाली लागलं का ते?
बघा काय वास आला. बघा, अंड्याची पोळी केली आज बायकोने मनाने, तर अंडे काय संपली.
काय? अंडे.
अंड्याची पोळी खायची.
घ्या कुठलं पण एक भांड तुम्हाला.
आ
एक भांड घ्या कुठलं पण.
आणि मग हे बाकीचं कुणाला आहे?
मला.
इतकं
हा.
आज कोण कोण खाणार आहे काय माहिती.
आपण दोघंच आहे.
कुठे गेलं?
बापू गेलं ब- जागरणाला.
कोणाचं जागरण आहे आज?
काय माहित नाही मला. मला नसतं तसलं तपास.
हा बाई मित्रांनो, उंदर तर तीन अं, पकडली बाबा ह्याच्यात कमाल.
एक निघलं, कुठलं निघलं असेल बरं ती?
हाय हाय, चार आहे, चार आहेत. ओळखू आहे ना, चार आहेत. झालं जेवण बिवण. बायको अशी वैतागली ना, पण जुडून ठेवलाय आयासाठी. आता थोडी पाच सात आठ नट राहिलं, ती लावून घेतो का इथं स्क्रू इथं. गायछाप नाही, माझी नाही. असं नट राहिले तो काही सात आठ दहा, ती लावायची ती ती आणि बाकीचं ओके. हो का, मागणं फिगणं सगळं जोडलंय ओके. पण मी अख्खा उचकटला होता. अहो ती चालनाच पहिला आहे तसा, ते इतकी किडे निघली. काय तुम्हाला सांगायचे मित्रमैत्रिणींनो, लईच आता काय सांगायचे. बाय बायको वैतागली. काय होते? बायको लागली तरा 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 करा, झाला का झाला झाला. अव पण ती पहिलाच आता काय बिघडला होता, चला ना. मग दोन तीन तर अजून एक आहे, पण ती काही जोडायची गरज नव्हती पडली. पण त्यानेच त्या घरात मी तिकडे गेल्या, ती धुत होती त्या घरात मी जापडला होता, नेऊन हिथं आणून मांडला. मग मी काय म्हणलं, माझ्या ऑफिसमध्ये बंद पडकं नको, विषय बंद पडलेलं नको. डोळे बघा ना, गाडी वाज प्रवास झालाय. आणि रात्री कालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, अक्षरशः एक वाजले झोपायला, तासभर झोपलो तर दोनला उठवलं आणि दोन ते परत चार वाजल्या होत्या, चार आणि पाच घरी यायला. आणि तिथनं पुढं झोप नाही, सकाळचं लगेच उठायचं. डोळ्याला नको नको झाले. चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये उद्याच्याला. आणि आपलं ठरलंय डेली दुपारचं बारा वाजता व्हिडिओ. का माहिती का, सगळी म्हणलं म- मला बरेच जण फोन बी करते ती, ती म्हणले दादा व्हिडिओचं कसं काय टायमिंग काय, म्हणलं मग बाराला बरीच जणांनी मला सुचवलं, मला म्हणली बाराला टाकत जा, दुपारचं टाक, एक दुपारच्या आसपास कधी बी अकरा बाराच्या आसपास दुपारचा आम्हाला टायमिंग असतो. संध्याकाळी डाटा संपून जातोय अ, आणि अं, सकाळचं बघायला वेळ नसतोय. मग दुपारचं टाकायचं, दुपारचं जेवाय ह्याला कामावर जी माणसं जाणारी असतात ती बी काय म्हणली की आम्ही दुपारचं जेवाय सुटल्यावर जेवत जेवत तसं लावून बघतो असं म्हणली. म्हणून डेली बारा, दुपारच्या बारा.
असा व्हिडिओ येईल आपला, असू द्या. चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. डोळ्या लयच लाल व्हायला लागले ते बरं का, म्हणजे तसा काही त्रास नाही पण फुफुट्यानी आज आज किती दिवसात मी गाडी हिंडली माहिती का? दसऱ्याला गाडी घेतली तवा त्याच्यावर आज पहिल्यांदा गाडी हिंडलोय मी. फुफुट्यानी नको केलंय मित्रांनो, नको. डोळा असं झोप लागली. आता मी लवकरच झोपणार आहे. आता किती वाजल्यात माहिती आहे तुम्हाला? खरं सांग का हो, काहीच वाजल्या नाहीत. सात वाजून एकोणसाठ मिनिटं, काहीच वाजल्या नाही त्या, काहीच असे. सा- सात वाजून एकोणसाठ म्हणजे आठ, म्हणजे मी तर मला वाटतं असं पडलो की झोप लागल आणि पहाटे उठून एडिटिंग करावं लागेल. आता पहाटे उठूनच एडिटिंग करतो. चला ओके, बाय बाय. आणि बाराला तुम्हाला व्हिडिओ डेली येईन. हं? काय चुकत असलं तरी सांगा कमेंट करून, तसं काही नाही, कमेंटला रिप्लाय द्यायचा बी प्रयत्न करतोय मित्रमैत्रिणींनो. हाय खूप मागे यापय, कुंभमेळ्याला बी जाणार आहे मी आता, चाललाय प्रयत्न. आता दहा तारखेच्या दहा किंवा अकराला निघतोय इथनं, तेराला कुंभमेळा चालू होतोय. तेरापासून तुम्हाला एकदम भारी तिथलं मला आवड आहे हो, असू द्या हो, तुम्हाला बोलतो ह्या विषयावर उद्याच्या नंतर. आजचा व्हिडिओ लईच लांबला काय, बरं असू दे. चला ओके, बाय बाय.